चला आज आपण ढोबळी मिरची आणि भिजवलेली डाळ घालून कोबीची भाजी करूया. कोबीची भाजी एकदम मस्त आणि चमचमीत करायची. त्यासाठी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं घेतलेले, तयारी करून घेतलेली आहे ही सगळी. आता मी नेहमीप्रमाणे फोडणी घालून घेते. मोहरी, जिरे आणि हळद आणि थोडंसं हिंग पण घालते त्यात मी. गॅस आता लहान करायचा आहे. त्याच्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या. गॅस लहान करायचा बरं का, नाही तर सगळं अंगावर उडेल आणि आपल्यालाच त्रास होणार आहे. कढीपत्ता, गॅस लहान केलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये ढोबळी मिरची घालून घेऊया, बारीक चिरलेली आहे. आणि त्याच वेळेला आता ही डाळ जी भिजवलेली आहे ना, त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. राहिलेलं थोडंसं आहे ते पण काढते आणि भिजलेली डाळ त्यात मिक्स करूया. आता हे हलवायचं आहे सगळं चांगलं. त्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते आणि हा आपला सगळा कोबी आहे ना तो नंतर टाकूया आपण. पहिल्यांदा आपली त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया, कारण आलं लसणाची पेस्टने छान चव येते त्याच्यामध्ये. थोडीशीच घालायची. हा सगळा कोबी मी घालून घेते. आता त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि दोन चारच दाणे साखरेचे घालूया आणि थोडंसं पाणी घालूया, कारण डाळ आणि ढोबळी मिरची शिजली पाहिजे. आता हलवून मी झाकण ठेवणार आहे. आता शिजली का भाजी? शिजलेली आहे भाजी, पाणी पण आटलेलं आहे. डाळीचाही रंग बदलला आहे आणि कोबीचाही रंग बदललेला आहे. याचा अर्थ भाजी शिजलेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी छान झालेली आहे, मस्त झाली.